राष्ट्रीयकृत बँकेकडे पीक कर्जाची मागणी केली असता तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही असं बँकांकडूनही सांगितलं जातं किंवा कागदपत्र घेऊनही चकरा मारायला लावतात. खरंच असं असतं का? याबाबत काय करता त्याची माहिती आपण जाणून घेऊयात. आमचं गाव दत्तक नाही असं बँकेकडून सांगितलं जाणं पूर्णपणे अयोग्य आणि बेकायदेशीर आहे. कोणतीही राष्ट्रीयकृत बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा सहकारी बँक ही गाव, क्षेत्र किंवा व्यक्ती यांच्या आर्थिक गरजांपासून माघार घेऊ शकत नाही. भारतीय रिझर्व्ह बँकेचे मार्गदर्शक तत्त्वे राष्ट्रीयकृत बँकांना ग्रामीण भागात सेवा पुरवणं हे त्यांच्या सामाजिक बंधनात आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक लीड बँक दिली जाते, जी त्या जिल्ह्यातील आर्थिक समावेश, शेती कर्ज, बचत खाती इत्यादींबाबत जबाबदार असते. सरकारचं धोरण आहे की बँकिंग सेवा प्रत्येक गावात पोहोचावी. त्यामुळं गाव दत्तक नाही हा कारणावरून सेवा नाकारणं चुकीचं आहे. तुम्ही काय करू शकता? संबंधित बँकेच्या शाखा व्यवस्थापकाकडे लेखी तक्रार करा. बँकेच्या झोनल किंवा क्षेत्रीय कार्यालयाशी संपर्क करा. बँकिंग लोकपालकडे तक्रार करा. जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे ही बाब मांडू शकता.
सध्या एकीकडे लग्न सराईची धांदल सुरू आहे, दुसरीकडे शेतकऱ्यांची पीक कर्जासाठी लगबग सुरू असते. अशातच बऱ्याच राष्ट्रीयकृत बँका तुमचं गाव दत्तक नाही असं सांगतात आणि शेतकऱ्याला परस्पर बाहेर काढतात. हे खरं असतं का? याबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नियम किंवा निर्देश काय सांगतात? शेतकऱ्यांना कर्ज नाकारण्याचा अधिकार बँकांना असतो का? किंवा याबाबत तक्रार कुठे आणि कोणाकडे करता येईल? इत्यादी प्रश्नांची उत्तरं आपण या छोटेखानी व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती इतरांनाही शेअर करा. तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही असं बँकेकडून सांगितलं जाणं हे पूर्णपणे अयोग्य, बेकायदेशीर आहे. कोणतीही राष्ट्रीयकृत बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा सहकारी बँक ही गाव, क्षेत्र किंवा व्यक्ती यांच्या आर्थिक गरजांपासून माघार घेऊ शकत नाही. कायदेशीर दृष्ट्या उत्तरदायित्वाच्या हिशोबानं बँकांना आपली सेवा पुरवणं हे बंधनकारक असतं. हा यामध्ये मात्र कार्यक्षेत्राच्या मर्यादा ठरलेल्या असतात आणि कार्यक्षेत्र हे सकल किंवा शाखा अंतर्गत म्हणजेच एका तालुक्यात एखाद्या बँकेच्या तीन शाखा असतील तर तालुक्यात शंभर गावे असतील तर आपल्याला शाखेअंतर्गत गावाचं नियोजन असतं. मात्र कार्यक्षेत्र हे संपूर्ण तालुक्यापुरतं किंवा जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं मर्यादित असतं. तेव्हा राष्ट्रीयकृत बँकांना ग्रामीण भागामध्ये सेवा पुरवणं त्यांच्या सामाजिक बंधनात आहे. सरकारचं धोरण आहे की बँकिंग सेवा प्रत्येक गावात पोहोचावी, त्यामुळे गाव दत्तक नाही या कारणावरून सेवा नाकारणं चुकीचं आहे.
तुम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचं लक्ष याकडे वेधा, त्यांच्या कानावर घाला. बँकेच्या झोनल किंवा क्षेत्रीय कार्यालयाशी संपर्क करा. बँकिंग लोकपालकडे तक्रार करा. जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे ही बाब मांडू शकता किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी लीड ब्रांच म्हणजे जिल्हा अग्रणी शाखा असते, त्यांच्याकडे तक्रार करा. तक्रारीचा नमुना, इतर माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून आमच्याशी संपर्क साधा.